लाचखोर मीनाक्षी गिरीच्या घरी सापडला बत्तीस लाखांचा ऐवज, आज जिल्हा न्यायालयात करणार हजर. धुळे जिल्हा परिषदच्या माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह कार्यालयाच्या अधीक्षिका मीनाक्षी भाऊराव गिरी यांना मंगळवारी दोन लाखांची लाच घेताना संध्याकाळी साडेसहाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले होते. यावेळी रात्री उशीर झाल्याने मीनाक्षी गिरी यांना नोटीस बजावण्यात आली होती. त्यानंतर बुधवारी दुपारी साडेबाराला त्यांना अटक करण्यात आली. गुरुवारी त्यांना आज जिल्हा न्यायालयात हजर करणार आहे. दरम्यान अभियंता कॉलनी प्लॉट नंबर एक्केचाळीस गणपती मंदिराजवळ धुळे येथील त्यांच्या राहत्या घरी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रात्री उशिरा घराची झडती घेतली असता यात दहा लाख शेहेचाळीस हजाराची रोकडसह सुमारे तीनशे ग्रॅम सोने असा एकूण बत्तीस लाखांचा ऐवज मिळून आल्याची माहिती येथील धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सचिन साळुंखे यांनी दिली. मीनाक्षी गिरी यांच्या विरोधात अनेक तक्रारी होत्या, मात्र ऐन वेळेस तक्रारदार पुढे येत नसल्यामुळे मीनाक्षी गिरी यांचे चांगलंच फावत होते. अखेर धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला प्राप्त तक्रारीनुसार पडताळणी करीत सुमारे दोन लाखांची लाच जिल्हा परिषदेच्या कार्यालयात संध्याकाळी रंगेहात घेताना पकडले. या कारवाईमुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षक विभागात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या कारवाईचे स्वागत देखील करण्यात आले आहे.